भारताच्या योगविद्येचं महत्त्व अवघ्या जगानं ओळखलं आणि एकवीस जून या आंतरराष्ट्रीय योग दिनाला संपूर्ण जगभरातून भरभरून प्रतिसाद मिळू लागला. आंतरराष्ट्रीय योग दिवस दोन हजार चोवीसची उलटगणती देखील सुरू झाली असून योगासनांची प्रात्यक्षिकं दाखवणारी मालिका सह्याद्री वाहिनीवरून प्रसारित करत आहोत. पाहूया या मालिकेतल्या आजच्या भागात उत्तान वक्रासन या विषयीची माहिती.
नमस्कार. पाठीच्या कण्याला पीळ देणारं अतिशय सोपं आसन उत्तान वक्रासन आज आपण करूया. त्याकरता पाठीवर झोपण्याची सुरुवातीची स्थिती. डोळे उघडून दोन्ही पाय जवळ घ्यावेत. दोन्ही हात खांद्याच्या दोन्ही बाजूला एका रेषेत एकशे ऐंशी अंश, तळहात जमिनीवर. डाव्या पायाला शिथिल सोडत उजवा पाय हळूहळू वर उचलावा, गुडघ्यात न दुमडता जेवढं जमेल तेवढा. आणि मग पाय एका बाजूला म्हणजेच उजवा पाय डाव्या बाजूला आणि डोकं उजव्या बाजूला अशा प्रकारे पीळ देत गुडघा अजिबात न दुमडता. जर अलगदपणे चवडे जमिनीला लागले तर उत्तम, आणि नाही लागले ते हवेत राहिले तरी काही हरकत नाही. डोळे बंद करून चेहरा शिथिल आहे, हातपाय शिथिल आहेत, मस्तपैकी पीळ आहे आणि मोकळेपणानं आपलं उदर हलतंय श्वासाकरता, आणि त्यागणिक मस्तपैकी मसाज आपल्या आतल्या अवयवांना मिळणार आहे. अशा प्रकारचं हे उत्तान वक्रासन आहे. पाठीच्या कण्याला उत्तम, तसंच आपल्या श्वसनाला, उदरांतर्गत अवयवाला मधुमेह प्रतिबंध आणि उपचार म्हणून त्याचं फार महत्त्व आहे. आता हळूहळू डोळे उघडून आपण ते आसन सोडावं विरुद्ध दिशेने, पाय जमिनीवर घ्यावेत आणि लगेच हेच आसन दुसऱ्या बाजूला करावं. उजवा पाय शिथिल सोडत डावा पाय वर उचलावा आणि जसं डावा पाय उजव्या बाजूला जाईल डोकं डाव्या बाजूला घ्यावं. गुडघे मात्र दुमडू नयेत आणि उथळ आणि गतिमान श्वास घेऊ नये, तर संथ श्वास घ्यावा. एक सामान्य त्याला खोली असावी त्या श्वासाला, जेणेकरून मस्त मसाज मिळणार आहे. प्रत्येक आसनामध्ये डोळे मिटणं, सजग भेदे भेदात्मक शिथिलीकरण आणि आपलं मन श्वासावर ठेवणं, ज्याला प्राणधारणा असं म्हणतात, जे आवश्यक आहे. साधारण दहा श्वास किंवा जमेल तर जास्त श्वास, किंवा नाही जमल्यास सुरुवातीला कमी श्वास आसन ठेवायला हरकत नाही. आसन सोडत असताना डोळे उघडून हळूहळू मान आणि पाय विरुद्ध दिशेला येतील आणि हळूहळू मग पाय पूर्णपणे नियंत्रणाखाली जमिनीवर ठेवून हात परत पूर्व स्थानी आणि मग पाय दूर मूळ शिथिल अवस्थेमध्ये यावं.